नमस्कार, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. आज सकाळ सकाळी लवकर कसं काय आवरलंय साडी पण, कारण आज आम्ही सगळे शेतात चाललो आहे. कारण आज आहे सेकंड सॅटर्डे, त्यामुळे सियाला सुट्टी आहे, म्हणजे उद्या पण सुट्टी आहे, कंटिन्यू दोन दिवस सुट्टी आली. त्यामुळे आज आम्ही ठरवले शेतात जायचं, म्हणजे उद्या सियाचा अभ्यास होईल दिवसभर घरात. आणि चला आता बाकीचं शेतात गेल्यावर भेटूया आपण. चला आता आम्ही पोहोचलोय शेतात आणि आज स्पेशल काय, म्हणजे नेहमी तर आम्ही येतोच कधी नाही मध्ये आधी, पण आज स्पेशल काय आहे तुम्हाला सांगते. जसं की मी व्लॉगमध्ये बोललीच होती की घरा शेतात आता घरात शेतात आता पेरणी चालू आहे. आपण थोडंसं गहू आणि हरभरा पे पेरला आहे. तर आता मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते आणि कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. अजून एक स्पेशल गोष्ट काय आहे ते पण तुम्हाला सांगणार आहे. आधी आपण गहू आणि हरभरा बघूया, ठीक आहे. हे बघा, हा जो सगळा एरिया आहे ना, इथे गहू पेरले, म्हणजे हा सगळा बॅक साईड आहे ना, इथून हा सगळा इथून स्टार्ट आहे तिथपर्यंत, इथे सगळा गहू पेरलाय. आणि तुम्हाला सांगते ह्या साईडला म्हणजे फ्रंट साईडला आता हे घर आहे, इथे सगळ्यांची चालू आहे चावम्याव चावम्याव आले आले. आणि इथे फ्रंट साईडला हरभरा पेरलाय. इथून जो स्टार्ट आहे हरभरा तो तिकडे स्टार्ट आपलं गेट आहे ना तिथपर्यंत, म्हणजे हा पूर्ण पट्टा हरभरा म्हणजे चणे, आणि इथून इथून बॅक साईडला सगळं गहू. आमच्यासाठी फर्स्ट टाइम आहे, कारण आम्ही कधीच असं पेरलेलं किंवा पे पेरून उगलेलं हे सगळं फर्स्ट टाइम बघतोय. तर इथे आपलं पाण्याचं सगळं पाईपलाईन वगैरे आहे आणि अशा पद्धतीने आपण पेरणी केलेली आहे. तर येताना मम्मी पप्पांनी भजी घेऊन आलेत आणि आता भजी पार्टी चालू आहे आमची.
काय घेतो?
<laughs> या भजी खायला शेतातल्या
<laughs>
ठीक आहे, आता ठेव.
थंड थंड वातावरणात.
हा, आई.
हात
काय भैया,
हम्म
हम्म.
हम्म म्हणजे जास्त पीठ असलेलं नाही चांगलं लागत, हे छोटे छोटे नाजूक छान लागत.
हा नाही. मिरच्या बांधून खा.
बाळा काय खाते?
हम्म.
बाळा
का म्हणायचं
ही कांदा भजी आहे का?
भजी खाते. सिया
मिरच्या कोण खाणार आता? राहू दे, टाकून द्या.
त्यात नाही
भजी छोटे छोटे आहेत.
हम्म हवा केवढूशे भजी छान छान.
त्या ह्याच्यात आहे.
एक सोबत.
एक एक जा की.
Happy birthday.
आणि आज आहे अजयचा नसलेला बर्थडे.
नाही नाही, आपल्या लॉनचा बर्थडे आहे.
चला टाळ्या वाजवा.
छान.
गाणं सुरूच आहे.
God bless you,
ए थांबा थांबा थांबा.
हा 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 cake Cutting झालं.
तर आज लॉनचा बर्थडे, आपण cake cutting. Happy birthday.
हा.
happy birthday to you. तर हे बघा, हे आहे बाथरूम आणि अजून थोडंसं हे कसं सिमेंटचं काम झालंय ना, तर अजून हे सिमेंट सगळं घासून काढायचंय. हे आहे टॉयलेट. घरातून थोडा नाश्ता केला होता, इथे आल्यावर थोडासा केला लाईट वेट. आणि आता तुम्हाला दाखवते अजून एक स्पेशल गोष्ट काय मी तुम्हाला सांगितलं होतं, म्हणजे अजून एक स्पेशल गोष्ट मी दाखवणार आहे. तर ते काय, ते हे बघा माझ्या बॅक साईडला काय आहे, मी बॅक कॅमेऱ्याने दाखवते. हे बघा, अतुलाच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलंच आहे आणि आता आपल्या ब्लॉगमध्ये बघून घ्या. छानपैकी लॉन केलेलं आहे इथे, आपल्या घराच्या जवळच केलं आहे, फक्त एवढा साई एवढा स्पेस ठेवला आहे आणि इथून आपला लॉन सुरू आहे एवढा. आणि आपल्याला बाकी पण जमीन पाहिजे ना झाडं वगैरे लावायला, पीक घ्यायला. इकडे आपलं जे भाजीपाला आहे ती लावते मम्मी, प्लस फुलांची पण आहेत आणि आंब्याचं पण झाड आहे. आणि इकडे आपली चणे लावलेत आणि बॅक साईडला हे गहू. तर हे असं मस्तपैकी लॉन बनवलंय. हे बघा, हे लॉन कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. छान झालंय ना, मस्त वाटायला लागले आता. हे बघा कोथिंबीर किती चांगली आली आहे.
आता कोथिंबीर आहे इकडं, अद्रक आता हार्वेस्ट करायचं.
हा, आणि मध्ये मध्ये काय, मध्ये मध्ये
मध्ये हे कांदा आहे आणि हे अद्रक आता हार्वेस्ट करायचं आहे.
कांदा. हा झालं तयार बघ.
झालं आता वर्ष झालं त्याला. आणि इकडं बघ शेपू, इकडे शेपू, वाटाणा, भेंडी, परत कोथिंबीर, तिकडे मेथी आहे, इकडे पालक,
हम्म.
हा.
मध्ये मध्ये
सगळं म्हणजे व्हेज तर माझा सगळं फेवरेटच आहे, सगळ्याच भाज्या.
कोथिंबीर तीन चार जागा लावल्या हो, इकडे बी लावल्या तिकडं भरलंय सगळं. ही लाईन लावल्या आणि हे हे काय आहे बघ इकडं
हा.
कांदा,
इकडं कांद्याची भाजी, इकडं कांद्याची भाजी.
ही भेंडी,
हा, ही ही भेंडी नाही का?
हा.
मेथी आहे, भेंडी काढ.
भेंडी काढली किती? ही वांग
वांगी, सॉरी ही वांगी. या जेवायला,
आणि खाऊ दे तिघांना खाऊ दे मग
या जेवायला.
या जागा नाही काय एका ह्याच्यातच खायचं.
चिप्स पण देऊ? हा हा, चिप्सला एक वेगळं पाहिजे. तर बघा आता आमचं जेवण झालं आणि भांडी घासून झाली. आणि ह्या बकेटमध्ये काय तुम्हाला सांगते बघा. वाव, हे बघा आपल्या घरचं अद्रक. वाव, शेतात आता अद्रक हार्वेस्ट केले मम्मीने, सियानी.
शेतात निघाले. अजून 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 तीन लाईनी आहेत पण ते वल्लीत.
हा वाव, वा किती छान झालंय अद्रक, एवढं मोठं आणि एकदम टफ आहे आणि एकदम छान येलो कलर.
ही लाईन
आणि सिया आता वॉश करते अद्रक, है ना.
माती निघते ना, मा- माती नाही लागली ना धुवायला लागत नाही, माती असते ना.
हम्म, ते धुवावंच लागतं क्लीन छान. किती अद्रक, अरे किती निघाले बघा हे, म्हणजे महिनाभर आरामच जाईल हे अद्रक, है ना रे.
हे बघा अजून दाख. होय.
चला आता संध्याकाळ झाली आणि शूट पण झाला.
घ्यायला पाहिजे आता.
ओ
आता घ्यायला पाहिजे पाठवतो.
शेतात आता ऑलरेडी शेतात शेतातच आहे.
घे घे स्वेटर घे साईडमध्ये.
<laughs>
आणि गाईज आम्ही आता कुठे जाणार आहे जाताना सांगितलं जत्रेला.
हम्म, आता सांगा मला, सकाळपासून आम्ही इथे आहे आणि सकाळपासून दमलोय.
अगं आणि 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 आपण आम्ही कुत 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 गट्टाला.
हा हम्म. <laughs> तर सकाळपासून आम्ही दमलो ना, आता कोण जत्रेत जाईल का? जत्रेत एनर्जी पाहिजे ना एन्जॉय करायसाठी. खरं तर आज असं वाटतंय ना की इथेच राहावं, राहिलो पण असतो, पण म्हणजे आता सगळं झालंय ना, टॉयलेट बाथरूमची फिटिंग झाली आहे, म्हणजे सकाळी आंघोळ वगैरे करायचं काय टेन्शन नाही आहे. पण प्रॉब्लेम हा आहे की आपलं अजून किचन नाही बनलेलं, त्यामुळे सकाळी उठल्या उठल्या भूक लागेल, प्लस आत्ताही भूक लागेल, तर आत्ता लगेच आपण काय बनवणार किंवा उद्या सकाळी काय बनवणार, त्यामुळे आम्ही आज राहत नाही आहे. जेव्हा आपलं किचन बनेल ना तेव्हा आपण छानपैकी स्टे करणार आहे. आणि आम्ही पण वाट बघतोय त्या दिवसाची जेव्हा आम्ही इथे स्टे करू आणि सकाळची फ्रे म्हणजे फ्रेश सकाळ पहाट एन्जॉय करायची आपल्याला इथली, कारण शेतातलं वातावरणाला तोड नाही आहे की नाही, मस्त वाटतं. मला तर असं वाटतंय कधी एकदा किचनचं साम म्हणजे किचन बनेल आणि किचनचं सामान होईल आणि कधी आम्ही इथं राहू. आणि जर समजा कंटिन्यूस याला दोन तीन दिवस सुट्टी असेल ना तर आम्ही एक दिवस नाही, तेवढे जेवढे दिवस सुट्टी आहेत तेवढे दिवस स्टे करू. चला तर आता आम्ही घरी निघालोय आणि शूट करे करेपर्यंत आम्हाला रात्र झाली आणि आता घरी निघतोय आम्ही. किती वाजले माहीत नाही, घडी बघितलीच नाही. आठ किती सात सात वाजले, सात वाजलेत, पण अंधार असा आहे की जणू काही नऊच वाजलेत. आणि चला आता मग आता घरी जातो आणि आजचा व्लॉग आपण इथंच एंड करूया. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्लॉगमध्ये. Till then bye bye, thanks for watching, love you all, bye bye.
Bye bye.